नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. बोंद्रे नगर ते पाडळी खुर्दकडे एकशे साठ मीटरचा रस्ता महापालिकेने का थांबवला? लोकांचे बळी या रस्त्यावर किती घेणार, असा सवाल मथुरा कॉलनी परिसरामधील नागरिकांनी व्यक्त केला आहे. बोंद्रे नगर ते पाडळी खुर्द हा रस्ता ग्रामपंचायत व महानगरपालिका हद्दीत येत असून हा रस्ता पाडळी खुर्द ग्रामपंचायतने आपल्या हद्दीमध्ये केला असून त्यामधील एकशे साठ मीटरचा रस्ता हा महानगरपालिकेच्या हद्दीत येत असून या संदर्भात या भागातील ग्रामस्थांनी वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा महानगरपालिकेने दुर्लक्ष केले आहे. या रस्त्याच्या साईडचा कचरा भरून प्रमाणात साचला आहे व रस्त्याच्या शेजारी ड्रेनेज नसल्याने त्या रस्त्यावर पाण्याचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात साचले असल्याने त्या रस्त्यावरून Mathura colony, C P R Ganesh park, Zilla Parishad, Srushti Gagangiri, K M T colony अशा कॉलनीतील नागरिक मोटरसायकलने ये जा करत असतात. या रस्त्यावर लहान मुले, महिला, वयस्कर माणसे मोटारसायकलवरून कित्येक जण पडले आहेत, पण या रस्त्यावर किती जणांचे बळी गेल्यावर महानगरपालिका लक्ष देणार? तसेच या रस्त्याच्या साईडला कचरा कचऱ्याचे ढीग साठले आहेत, त्याची विल्हेवाट महानगरपालिका कधी लावणार? या कचऱ्यामुळे या परिसरात रोगराई होऊन लोक आजारी पडल्यावर महानगरपालिका लक्ष देणार काय? या संदर्भात या भागातील नागरिकांनी निवेदन देऊन सुद्धा महानगरपालिका दुर्लक्ष करत आहे. हा रस्ता एकशे साठ मीटरचा तातडीने करण्यात यावा व कचऱ्याचे ढीग हलवण्यात यावेत, अन्यथा रस्ता रोको आंदोलन हाती घ्यावे लागेल, असा इशारा या परिसरातील नागरिकांनी महापालिकेला दिला आहे.
अ, वेळोवेळी आम्ही स्थानिक प्रशासनाला अ, खूपदा आम्ही निवेदन दिलं आहे. जो पाडी पाडी ग्रामपंचायत आणि महानगरपालिकेचा जो बाउंड्रीवरचा रोड आहे, साधारण एकशे वीस एकशे साठ मीटरचा रोड फक्त पेंडिंग आहे महानगरपालिकेच्या हद्दीतला. जो ग्रामपंचायतच्या हद्दीतला रोड आहे तो अ, पूर्णपणे ग्रामपंचायतनं आम्हाला पूर्ण करून दिलेला आहे. फक्त तितक्या रोडमुळं एकशे साठ फुटाच्या अ, रो अ, मीटरच्या रोडमुळं अ, नागरिकांना, महिलांना त्रास होतो. त्याचबरोबर वयोवृद्ध अ, वयस्कर जे लोकं असतील त्यांना येण्याजाण्यास त्रास होतो. आम्ही वेळोवेळी स्थानिक प्रशासन आहे यांना वेळोवेळी याची अ, निवेदन देऊन किंवा दखल घेण्यासाठी आम्ही प्रयत्न केले आहेत, पण हा प्रश्न आजपर्यंत कधीही निकालात अ, निघलेला नाही आहे. तरी अ, आम्हाला प्रशासनाला आमची सर्वांची विनंती आहे की अ, लवकरात लवकर हा आमचा एक प्रश्न अ, सोडवून आम्हा सर्वांना अ, सहकार्य करावं. त्याचसोबत जर असं होत नसेल तर अ, शेवटी आम्हाला एक तीव्र आंदोलनसारखं किंवा रोड अ, आम्हाला रस्ता रोकोसारखं आम्हाला निर्णय घ्यावी अशी आमची परिस्थिती झाली आहे.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.